Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तालुक्यातील मौजे कोला येथील सिद्धेश्वर माने यांच्या शेत तळ्यात मागील 2 महिन्यापासून मन्यार जातीचे दोन साप व एक धामण जातीचा साप आणि दिवड जातीचे साप असे एकूण चार साप शेत तळ्यात आढळून आले असता शेतकरी सिद्धेश्वर माने यांनी सर्पमित्र आनंद हाटकर यांच्याशी संपर्क साधला आणि सर्पमित्र यांनी शेत तळ्यात जाऊन दोन मन्यार जातीचे साप व एक धामण जातीचा साप रेस्क्यू केला. तिन्ही साप रेस्क्यू करीत असताना आनंद हाटकर यांना खूप मेहनत करावी लागली. शेवटी 3 तासानंतर तीन साप शेततळ्यातून रेस्क्यू करण्यात आले. दिवड जातीचा साप हा पाण्यातच राहतो, त्यामुळे त्या सापापासून माणसाला कुठलाही धोका नसल्यामुळे दिवड जातीचा साप रेस्क्यू केला नाही, असे सर्पमित्र आनंद हाटकर यांनी मीडिया माध्यमाशी बोलताना सांगितले. ज्ञानेश्वर माने यांनी सांगितले की हा साप शेतकऱ्यांचा मित्र असतो, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी सापाला मारू नये, कारण साप हा पर्यावरणाचा एक भाग असतो. अशा ठिकाणी साप आढळला तर सर्पमित्र यांच्याशी संपर्क साधावा, असे त्यांनी शेतकऱ्यांना संदेश दिला. यावेळी सर्पमित्र आनंद हाटकर यांचे सहकारी रत्नदीप हाटकर, प्रज्योत हाटकर यांनी सहकार्य केले. शेतकरी सिद्धेश्वर माने व त्यांच्या शेजारी शेतकरी यांनीही सहकार्य केले. मुदखेडहून अब्दुल रझाक यांची विशेष रिपोर्ट.
तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र आनंद हाटकर. आपण कोला या ठिकाणी आलेलो आहोत. शेतकरी बांधवांनी फोन केलेला आहे. त्यांच्या शेतामध्ये मनिहार जातीचे दोन साप आणि धामण जातीचा एक साप शेततळ्यामध्ये पडलेला होता. आताच आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे. मित्रांनो, हा बघा. या सध्या ठीक आहे. हा पहा मित्र, तो धामण, हा दोन मन्यार, हे अतिविषारी साप आहेत. आणि आपल्याला कॉल केला होता सिद्धेश्वर माने यांनी, त्यांच्या शेतामध्ये तीन जातीचे साप आहेत म्हणून, तर आपण त्याला तिथं रेस्क्यू केलेला आहे. हा पहा, हे दोन मन्यार आहेत आणि हा धामण जातीचा साप आहे पहा.
नाही, नाही, भिवू नका.
हा पहा. इधर, इधर.
काय काढायला आहे?
अरे लेंबळ्या, पकड की. हे पहा.
हे पहा, हे पहा, अंगात.
हा बिनविषारी साप आहे, धामण जातीचा. एक महिन्यापासून यांच्या तळ्यामध्ये पडलेले होते, तर यांनी आज आपल्याला कॉल करून बोलवले सिद्धेश्वर माने सरांनी. त्यांच्या शेतामधून आपण आता रेस्क्यू केलेले आहेत.
तर आपण आता याला थोड्या वेळात रिलीज करण्यासाठी जाणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, हे आमचं शेततळं आहे. तर जवळपास पाठीमागच्या 2 महिन्यापासून हे 3 विषारी साप आपल्या शेततळ्यामध्ये होते आणि यामुळे शेततळ्यावर येण्यासाठी आपल्याला अडचण येत होती ती किंवा मजूर तिथं जाण्यासाठी घाबरत होते किंवा साफसफाईसाठी अडचण येत होती. तर त्यामुळे आम्ही या सापाला न मारता याला पकडून देण्यासाठी प्रयत्न केला आणि यांचा एका मित्राकडनं संपर्क सापडल्यामुळे यांना फोन केला आणि तातडीने हे आले आणि हे 3 साप आम्हाला जवळपास 2 ते 3 तास लागले 3 साप पकडण्यासाठी. आणि एक साप आहे मध्ये अजूनही, मात्र ते यांच्या सांगण्यानुसार तो बिनविषारी आहे. जेव्हा कधी आम्हाला वर सापडेल तेव्हा आम्ही यांना बोलून ते पकडून देण्यासाठी प्रयत्न करू. आणि पुढील शेतकऱ्यांनी पण याला न मारता ह्या जाती जिथं कुठं सापडतील आपला यांना फोन करून संपर्क करून चांगल्या भागामध्ये ही जिथं मानववस्ती नसेल जंगल एरियामध्ये हे नेऊन त्यांना रेस्क्यू करतील. त्यामुळे आपल्या निसर्गाचं पण संतुलन मेंटेन राहील. अशा प्रकारे सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि त्यापासून आपला आपण धोका होणार नाही. तर मी यांचे आभार मानतो की यांनी बोलवल्या बोलवल्या आले आणि हे तिन्ही सापांनाही पुढे चालून रेस्क्यू करतील आणि यांच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो.